आज या ठिकाणी पुरंदर तालुका काँग्रेस कमिटी महिला काँग्रेस यूथ काँग्रेस आणि विविध वीव वी सेल यांच्या वतीनं गेले दोन दिवस आठवडाभर जे या देशाचे विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेस पक्षाचे आदरणीय नेते राहुलजी गांधी यांच्या संदर्भात जे बेताल वक्तव्य या वाचालवीरांनी केले त्याचा निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थानं शॉर्ट टर्ममध्ये आम्ही इथं एकत्र आहोत शेवटी मला दुःख आहे की कित्येक वेळा यांचा निषेध करावा लागतो आहे कारण आपल्याला आठवत असेल की पंतप्रधान मोदी यांच्या संदर्भात सोशल मीडियाच्या वतीनं किंवा त्या माध्यमातून काही जर पोस्ट आल्या तर त्याला अटक करण्याची भूमिका या केंद्र सरकारने केली आहे परंतु बेताल वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाड असेल अनिल भोंडे असतील यांचा मात्र कुठल्याही परिस्थितीत निषेध नव्हे तर ते त्यांनी माफीसुद्धा मागितली नाही मला केंद्र सरकारच्या गृहमंत्र्यांना विचारायचं आहे तर यामध्ये आपण हे खऱ्या अर्थानं लोकशाही आहे का लोकशाही आहे का तर या मला सांगायला वाटतं की निश्चित नाही आहे कारण अधिकारशाही यामध्ये पण या, या केंद्र सरकारची चाललेली आहे म्हणून मला जाहीर निषेध व्यक्त करायचा आहे कारण चारसं पार हा त्यांचा घोषणा अत्यंत बेताल ठरलेली आहे खोल ठरलेली आहे आणि मग बी जे पी सरकार आणि त्याच्या काही सरकार त्यामध्ये असंच दाखवते की राहुल गांधींना बदनाम करायचं आहे राहुलजी गांधी यांच्या संदर्भात शिंदे गट मिंदे गटाचे आणि शिंदे गटाचे संजय गायकवाड यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे आणि भाजपचे दुसरे एक माझे खासदार का विद्यमान खासदार मला माहीत नाही त्यांनी सुद्धा बेतर वक्तव्य केलेलं आहे संजय गायकवाड काय म्हणाले त्यांची जीप छाटत त्याला मी अकरा लाख रुपयाचं बक्षीस देतो अरे त्याला म्हणा तू मिंदे गद्दार तू स्वतः जीप छाट ना दुसऱ्याला काय छाटायला तो अकरा लाख रुपयाचं बक्षीस देऊन तू एकदम दे बेतर तू समोर आहे आणि राहुल गांधी जीप जीपू झटून दाखव का। आम्ही काँग्रेस कार्यकर्ते तुझ्या घरात घुसून तुला नाहीत उघडा केला तर काँग्रेसच्या अवलाक सांगणार नाही आणि दुसरे एक खासदार अनिल बोंडे काय म्हणतात जिभेला चटके दिले पाहिजेत अरे तुम्ही या जिभेला चटके द्या मग बघा काय होतं त्याचे परिणाम अख्खा महाराष्ट्र नाही भारत देश भारत देशामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि अशी बेताल वक्तव्य करून जनतेची दिशाभूल करायची मेन जे विषय आहेत सर्वांचे मार्गदर्शक राहुलजी गांधी जे स्वतः कॅम्ब्रिजसारख्या विद्यापीठातून शिकून प्रगल्पने समता बंधुता आणि एकता या देशात नांदावी यासाठी सतत प्रयत्नशील असतात आणि अशा नेत्याच्या काही आरक्षणाविषयी केलेल्या भाष्यावरती त्याचा विपर्यास करून महायुतीतील हे आठवी नापास नेते काही अपशब्द बरळतात विशेषतः तो संजा गायकवाड हा नेहमीच अशा बेताल वक्तव्य करण्यासाठी माहीर आहे तरीसुद्धा महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री स्वतः जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करतात या गोष्टीचा जितका निषेध करता येईल तेवढा थोडाच आहे परंतु ह्या असल्या महायुतीतल्या सर्व वाचाळवीरांना त्वरित अटक व्हावी व त्यांना सदस्योत्सव रद्द करावा अशीच या ठिकाणी काँग्रेस का, पुरंदर काँग्रेस का, कमिटीच्या वतीने व पुणे जिल्हा ओबीसी काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्वजण त्यांचा निषेध करून अशा आशा व्यक्त करो की यांच्यावर लवकरात लवकर कारवाई होईल जय हिंद जय भारत काँग्रेस पक्षाचा विजय असो राहुल गांधी आगे बढो हम तुम्हारे साथ है राहुल गांधी येवढो हम तुम्हारे साथ यह खासदार यांचे करायचे काय खाली डोकावर पाय गटर आमदार खासदार यांचे करायचे काय खाली डोकावर पाय काँग्रेस पक्षाचा विजय असो आज देशाचे विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेस पक्षाचे आदर्श नेते खासदार राहुलजी गांधी यांनी अमेरिकेमध्ये दिलेल्या एका मुलाखतीमध्ये असं वाक्य केलं होतं की या देशामध्ये सरकारकडून ज्यावेळेस सर्व नागरिकांना एक समान संधी आणि समान अधिकार सर्व गोष्टी मिळतील शासन समान मिळेल त्यावेळेस आम्ही समान नागरी कायदा करण्याचा त्या ठिकाणी विचार करू परंतु त्या वाक्यांचा विपर्यास करून ज्या सरकारनं ना जनतेची जबाबदारी घेतली ना या सरकारनं या प्रशासन म्हणून मणिपूरमध्ये चाललेल्या चार वर्षापासून होणाऱ्या अत्याचाराची जबाबदारी घेतली त्याच सरकारनं राहुल गांधींच्या त्या वक्तव्याचा मात्र विपर्यास केला या बी जे पी सरकारच्या संजय गायकवाड आणि अनिल बोंडे या महायुती सरकारच्या म्हणजे जे सरकार खोके घेऊन असंविधानिक रीतीनं त्या ठिकाणी जन्मलेला आहे या बेवारस आणि लावारस सरकारच्या खासदारांकडून आणि आमदारांकडून राहुल गांधीजींची जीभ छाटण्याचा आणि जिबेला चटके देण्याचं बेताल वक्तव्य होत असताना संविधानिक पदावरती बसलेले राज्याचे गृहमंत्री आणि देशाचे गृहमंत्री मात्र मुख गिळून गप्प बसलेले दिसतात मग त्यावेळेस आम्हाला वाटतं मनुस्मृतीमध्ये ज्या पद्धतीने दंड संहिता त्या ठिकाणी आकारली आहे त्याच पद्धतीनं तुम्ही राहुल गांधींच्या जीबेला चटके देण्याची भाषा करताय राहुल गांधीजींना त्या ठिकाणी ज्यांची जीभ त्या ठिकाणी जर कापून आणेल त्याला अकरा लाखांचं बक्षीस देण्याची भाषा करताय मला वाटतं कुठेतरी तुम्ही त्या भटांच्या पिलावळीसारखं आणि अनाजीपंतांच्या पंतांच्या पिलावळीसारखं त्या मनुस्मृतीच्या बगलेला जाण्याचा प्रयत्न करताय पण हे शिवशाहू फुले आंबेडकरांचं चालणारं राज्य आहे आणि याच विचारावरती राहुल गांधींनी सुद्धा देशामध्ये भारत जोडो यात्रा केली आणि त्याचंच फळ म्हणून देशामध्ये दे आज विरोधी पक्षनेते पदापर्यंत राहुल गांधीजी पोहोचले आहेत आणि याच पदाला तुम्हाला काहीतरी तोच आहे विरोधी पक्षनेता आपल्याला विरोधी पक्षनेता आपल्या समोर यांच्याबद्दल जे आपल्या राज्यात आणि देशातच संबंध जी काँग्रेस पक्षाची जी वाटचाल गोडजोड जी चांगल्या पद्धतीने चालू आहे तर लोकशाही मार्गानं इलेक्शन आता येणाऱ्या काळात आहेच विधानसभेची तर मग लोकांचं लक्ष विचित्र विचलित करण्यासाठी राहुल गांधीजी बोलले त्याच्यावर अभ्यास कुठले प्रकारचा न करता जे संजय गायकवाड आणि अनिल बोंडे खासदार आहेत ते जे बोलले त्यांचा या ठिकाणी मी निषेध करतो केंद्र सरकार राज्य सरकार आज प्रदीपांना देशात आज राज्यात मा वाढती बेरोजगारी महागाई हे प्रश्न सोडून इलेक्शनच्या ऐन टायमिंगला हे काही लोकांचं कारस्थानच आहे इलेक्शन आल्या की कुठल्याही प्रकारच्या समाजात तेढ निर्माण करायचं आणि इलेक्शनला सामोरं जायचं तर महाराष्ट्रातली जी जनता आहे ती सुद्धा